News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
SISPAY FINOWELTHच्या कागदपत्रांची चौकशी सुरू, आंदोलनाची वेळ सध्या टळली. SISPAY FINOWELTH कंपनीविरोधात सखोल चौकशीची मागणी करत उपोषणाच्या इशाऱ्याने वादळ निर्माण करणारे सामाजिक कार्यकर्ते मिहीर कांबळे यांना सुपा पोलीस स्टेशन येथे सहाय्यक पोलीस निरीक्षकांनी कंपनी व्यवस्थापकांना बोलावून कागदपत्रांची तपासणी केली जाईल असे लेखी दिल्यानंतर कांबळे यांनी सव्वीस जानेवारी रोजी नियोजित उपोषण रद्द केल्याचे जाहीर केले. पोलीस निरीक्षकांनी भारतीय नागरिक सुरक्षा संहिता एकशे अडुसष्ट प्रमाणे नोटीस देऊन उपोषण न करण्याचे निर्देश दिले. कांबळे यांनीही नोटिशीच्या सहीसह स्वीकार केला. आता कागदपत्रेच बोलतील असा टोमणा कांबळे यांनी शेवटी लगावलाय. प्रतिनिधी Swami Gosavi, news twenty four घडामोडी, Ahilyanagar.
काल सुपा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सोमनाथ दिवटे साहेब यांनी काल पोली सुपा पोलीस स्टेशनला बोलवलं होतं व त्यांनी हे पत्र दिले आहे. या पत्र दिल्यामुळे मी आजचं उपोषण स्थगित केलं आहे. त्यांनी संबंधित SISPAY FINOWELTH India L L P कंपनीचे व्यवस्थापक तसेच पदाधिकारी यांना सुपा पोलीस स्टेशनला बोलवून घेऊन त्यांच्या कप पाग कागदपत्राची चौकशी करतो असे लेखी याचं स्वरूपाचं पत्र मला काल दिलेलं आहे. त्याच्यामुळं मी माझं आजचं उपोषण स्थगित करत आहे व जर सुपा पोलीस स्टेशनच्या पी पी आय यांच्याकडून जर योग्य ती कारवाई झाली नाही तर मी येत्या काही दिवसामध्ये हायकोर्टामध्ये याबद्दल याचिका दाखल करणार आहे. तरी माझी सुपा व पारनेर येथील सर्व जनतेला विनंती, कळकळीची विनंती आहे की त्यांनी त्यांच्या असणाऱ्या ठेवीस खरंच सुरक्षित आहेत का हे स्वतः एकदा त्यांनी तपासावा व त्यानंतर त्यांनी त्यांचे पैसे सुरक्षित स्थळी ठेवावेत अशी माझी सगळ्या ना नागरिकांना विनंती आहे. धन्यवाद.